नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा 2025 रिटर्न पॅटर्नसाठी आपण बुक रिव्ह्यूची सिरीज इथं घेत आहोत. ऑप्शनलचे जे आपले सब्जेक्ट आहेत, तर ऑप्शनलच्या सब्जेक्टपैकी history ऑप्शनलसाठी आपण इथं आज एक बुक रिव्ह्यू घेणार आहोत. डेफिनेटली ही पुस्तक तुम्हाला फक्त राज्यसेवा परीक्षाच नाही, तर जे सेटनेट देणारे विद्यार्थी आहेत, पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, अशा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी आपली ही दर्जेदार पुस्तकं उपयोगी पडणार आहेत. ठीक आहे, तर पुस्तकं तुम्ही परचेस करू शकता आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून किंवा ॲमेझॉन फ्लिपकार्टला तुम्ही भेट देऊन तिथूनही पुस्तकं घेऊ शकता आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर केसागर बुक हाऊसला जाऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. तर आज आपण history ऑप्शनलसाठी जैन आणि माथुर सरांचं जे पुस्तक आहे, जे UPSCचे विद्यार्थी वापरतात, तर ते पुस्तक आपल्याला मराठीमध्ये अनुवादित केलेलं मिळत आहे Ksagar पब्लिकेशनतर्फे. तर पुस्तकाचा रिव्ह्यू आपण इथं घेणार आहोत. याच्यासाठी आपल्याला पुस्तकाची इंडेक्स बघायची आहे. तर आधुनिक जगाचा इतिहास मूळ लेखक आहेत हुकुमचंद जैन सर आणि कृष्णचंद माथुर सर. ठीक आहे, मराठी अनुवाद केला अनिल काळे सरांनी, Ksagar publication. तर सिलेबस तुमच्या नजरेसमोर ठेवा, UPSCचे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर तुमच्या नजरेसमोर ठेवा आणि इंडेक्स तुम्ही क्रॉस चेक करा. अशी कलरफुल अशी इंडेक्स तुम्हाला इथं मिळत आहे. याच्यामध्ये पहिला विभागामध्ये पुस्तक दिलेलं आहे इतिहासाकडे एक साक्षेपी दृष्टिकोन, ज्याच्यामध्ये विभाग पहिला येतो प्रबोधन आणि आधुनिक विचार. लक्षात घ्या, हा जगाचा इतिहास आहे. वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये जेव्हा आपण परीक्षा देत होतो तिथं प्रबोधन काळ आपण जस्ट थोडासा अभ्यासत होतो, इतकं काही डीपमध्ये नाही की प्रबोधन युगाचा उदय कसा झाला, परिणाम काय झाले वगैरे वगैरे, पण इथं मात्र तुम्हाला ते सगळं अभ्यासावं लागतं. ठीक आहे, तर इथं प्रबोधन आणि आधुनिक विचार याच्यामध्ये तुम्हाला पहिला विभाग आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रबोधनाची पार्श्वभूमी अभ्यासावी लागते, जसं की प्रबोधन काळाचा उदय आहे, प्रबोधनाचा अर्थ आहे, प्रबोधनाची कारणं आहेत, इटली प्रबोधनाची जन्मभूमी कशी किंवा प्रबोधनाची वैशिष्ट्ये असतील, प्रबोधनाविषयीचे काही वाद आहेत, प्रबोधनाचा प्रभाव आहे, प्रबोधन काळाचं महत्त्व आहे. तर हा सगळा पार्ट जो आहे ना तो तुम्हाला प्रबोधनाच्या पार्श्वभूमीमध्ये अभ्यासावा लागतो आणि त्याच्यानंतर आपण प्रबोधन युगाचे शिल्पकार अभ्यासतो. तर लक्षात घ्या, प्रबोधनावरती कोणताही क्वेश्चन आला तर इंट्रोमध्ये वगैरे तुम्हाला जे कंटेंट लागतं ते सगळं तुम्हाला इथं कव्हर करून मिळत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथं कारणं वगैरे तुम्हाला विचारली जाऊ शकतात.
तर त्याची कारणं काय आहेत, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, त्याचा उदय कुठं झाला, का झाला, हे सगळं आपल्याला तिथं इतकं खोलामध्ये अभ्यासलं जात नाही जेव्हा आपण MCQ पॅटर्नमध्ये अभ्यास करतो. ठीक आहे, ओके. तर इथं मात्र तुम्हाला प्रबोधन काळाचा उदय कुठं झाला, प्रबोधनाचा अर्थ दिलेला आहे. म्हणजे प्रबोधनावरती तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ द्या, तिथं तुम्ही प्रबोधनाचा अर्थ सांगून इंट्रोडक्शन चालू करू शकता. प्रबोधनाची वैशिष्ट्ये जर विचारली असतील तर प्रबोधनाचा अर्थ सांगून प्रबोधन काळाचा उदय किंवा इटली ही प्रबोधनाची जन्मभूमी कशी, अशा प्रकारे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर सांगण्याचा हेतू काय आहे की एकाच पुस्तकामधून तुम्हाला परफेक्ट असा जो एक कंटेंटचा साचा आहे तो इथं तुम्हाला मिळून जातो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर दुसरं इथं आपलं टॉपिक आहे प्रबोधन युगाचे शिल्पकार. ठीक आहे, इथं आपण प्रबोधन काळाबद्दल सगळं काही बघितलं, बेसिक इन्फॉर्मेशन. त्याच्यानंतर प्रबोधन युगाचे शिल्पकार कोण आहेत, प्रबोधन युगाची पार्श्वभूमी, आता इथं पार्श्वभूमी तुम्हाला आधी बघावं लागेल. त्याच्यानंतर प्रबोधनाचं युग आहे, फ्रान्सखेरीज इतर देशामधील विचारवंत, बरोबर. आता फ्रान्समधले विचारवंत जरी असले तरी फ्रान्सशिवाय इतर पण विचारवंत आहेत जे प्रबोधन युगाचे शिल्पकार मानले जातात. ओके, त्याच्यानंतर आहे प्रबोधनाचा प्रभाव. तर प्रबोधनाचा प्रभाव कसा पडला ते इथं तुम्हाला दिलेला आहे. हा आहे आपला दुसरा टॉपिक, लक्षात घ्या. तर इथं थोडंसं हा तुमचा विभाग पहिला, ओके, पहिला, दुसरा, इथं डायरेक्ट चौथा दिलेला आहे, असो काही हरकत नाही. समाजवादी विचारधारेचा उदय, ठीक आहे, ओके. समाजवादी विचारधारेचा उदय कसा झाला, कुठंपर्यंत आहे, मार्क्सपर्यंत आहे. तर हे कंटेंट ऑप्शनलसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. इथं पण तुम्हाला अँसर रायटिंगसाठी ऐतिहासिक पार्श्वभूमी अभ्यासणं खूप महत्त्वाचं आहे. इवन इतिहासासाठी तुम्ही कुठलाही टॉपिक करताय तर तिथं पूर्वीची जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे ती माहीत असणं खूप जास्त गरजेचं असतं. ओके, प्रारंभीचे समाजवादी आणि त्यांच्या संघटना, मार्क्सवादी समाजवाद म्हणजे काय, बघा तुम्हाला इथं मार्क्सवादी समाजवादावरती क्वेश्चन पडू शकतो. त्याच्यानंतर फर्स्ट इंटरनॅशनल आणि समाजवादाचा विकास असेल, फ्रेंच समाजवाद, मार्क्सवादी समाजवाद आणि फ्रेंच समाजवाद याच्यामधला डिफरन्स तुम्हाला विचारू शकतात. जर्मनीमधला समाजवाद आहे, इंग्लंडमधला समाजवाद आहे, रशियातील समाजवाद आहे, सेकंड इंटरनॅशनल आहे. तर हे सगळं जगाचा इतिहास जो आहे ना, तर जगाच्या इतिहासामधून हे जे सगळे पॉईंट इथं कव्हर केलेले आहेत त्याच्यावरती UPSCचे पेपर तुम्ही काढून बघा, क्वेश्चन विचारलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर.
त्याच्यानंतर इथं आपला दुसरा विभाग येतो, आधुनिक राजकारणाचा मुळारंभ कुठून झालेला आहे, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला टॉपिक कव्हर करावे लागतात. पहिला टॉपिक आहे युरोपियन राज्य व्यवस्था. तर ही टाइमलाईन आहे, ही टाइमलाईनच अगोदर तुम्हाला लक्षात ठेवावी लागते. युरोपियन राज्यव्यवस्था, याच्यामध्ये तुम्हाला युरोपियन राज्य पद्धती, व्हिएन्ना काँग्रेस, काँग्रेसच्या निवाड्यामागील सिद्धांत, कॉन्सर्ट ऑफ युरोप हा जो भाग आहे तो तुम्हाला युरोपियन राज्यव्यवस्थेमध्ये अभ्यासावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक येतो अमेरिकन राज्यक्रांती आणि अमेरिकन राज्यघटना. तर याच्यामध्ये स्वातंत्र्य युद्धाची पार्श्व, आपण जगाचा इतिहास अभ्यासतो ना, सो तुम्हाला हे सगळं अभ्यासावं लागतं. अमेरिकन राज्यक्रांतीची कारणे असतील, वसाहतीविरुद्ध कडक धोरण आहे, राज्यक्रांतीची तत्कालीन कारणे आहेत, त्याच्यानंतर स्वातंत्र्याची घोषणा असेल, ब्रिटिशांच्या अपयशाची कारणं आहेत, राज्यक्रांतीचं स्वरूप आहे, स्वातंत्र्य लढा की राज्यक्रांती हे तुम्हाला इथं दिलेलं आहे. आणि फायनली जगाच्या इतिहासामध्ये अमेरिकेच्या राज्यक्रांतीचं महत्त्व काय आहे हे जर तुम्हाला विचारलं तर हे सगळं तुम्हाला आधी माहीत असायला पाहिजे. लक्षात आलं? तर आपण का बरं इथं अमेरिकेची राज्यक्रांती, अमेरिकन राज्यघटना अभ्यासतोय, कारण जगाच्या इतिहासामध्ये याचं इम्पॉर्टन्स खूप जास्त आहे. त्याच्यानंतर आहे फ्रेंच राज्यक्रांती व त्याच्यानंतरची परिस्थिती. आता इथं बघा, जसं अमेरिकेची राज्यक्रांती आपण अभ्यासली तसं फ्रेंच राज्यक्रांती पण आपल्याला जगाच्या इतिहासामध्ये अभ्यासावी लागते, जिथं एक जिवंत आख्यायिका, राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आणि प्रबोधनामुळे झालेली जागृती ही आपल्याला इथं अभ्यासायची आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर इंडेक्स तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. जनरली जगाचा इतिहास जो आहे ना तो आपण याच्यापूर्वी कधी अभ्यासलेला नसतो, त्याच्यामुळे आपल्याला तो अवघड वाटू शकतो किंवा आपल्याला अननोन असा असू शकतो. ठीक आहे, जे विद्यार्थी आर्ट्स फॅकल्टीमधून नाहीत त्यांच्यासाठी. ओके, फ्रेंच राज्यक्रांतीची तत्कालीन कारणं आहेत बघा. फ्रेंच राज्यक्रांतीची पार्श्वभूमी स्पष्ट करून कारणे सांगा, अशा प्रकारचे क्वेश्चन येऊ शकतात. फ्रान्समध्ये राज्यक्रांती का झाली ते सांगून राज्यक्रांतीची सुरुवात कशी झाली ते सांगा, बरोबर. राष्ट्रीय सभेचं कार्य असेल, राजपरिवाराचं अयशस्वी पलायन असेल, नवविधिमंडळ आहे, विधिमंडळाची रचना आहे, विधिमंडळाचं कार्य आहे, कारण का राजपरिवारानं इथं पलायन केलेलं दिसून येतं. ठीक आहे, त्याच्यानंतर 10 ऑगस्ट 1792चा लोकक्षोभ आहे, युद्धाची प्रगती आहे, सप्टेंबरमधील संहार असेल, नॅशनल कन्व्हेन्शन आहे, नॅशनल कन्व्हेन्शन समोरील अडचणी आहेत, रक्तरंजित संघर्ष असेल, नॅशनल कन्व्हेन्शन आणि कम्युन आहे, कार्यकारी मंडळ, नेपोलियनचा उदय आहे, इजिप्तची मोहीम आहे. तर नेपोलियनचा उदय, इजिप्तची मोहीम, नेपोलियनचं सत्ताग्रहण, फ्रेंच राज्यक्रांतीचा आढावा, हे सगळे कुठं ना कुठं क्वेश्चन सतत विचारले गेलेले आहेत, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर राज्यक्रांतीची प्रेरणा देणारे तत्वज्ञ असतील, फ्रेंच राज्यक्रांतीचं महत्त्व आहे, फ्रेंच राज्यक्रांतीचे परिणाम, नेपोलियनचं युग आहे, नेपोलियनच्या उदयाची कारणं आहेत, नेपोलियनचा उत्कर्ष असेल किंवा इथं कॉन्सुलेटची राजवट आहे, नेपोलियनचे राज्यारोहण आहे, युरोपवर वर्चस्वासाठी प्रयत्न, आर्थिक बहिष्काराची पद्धत, कॉन्टिनेंटल सिस्टीमचं अपयश. तर हे सगळे पॉईंट आपण गुगल, मी प्रत्येक तुम्हाला बुक रिव्ह्यूमध्ये हेच सांगते की प्रत्येक ठिकाणी आपण गुगल सर्च करून हे सगळं कंटेंट मिळत नसतं, त्याच्यासाठी ऑथेंटिक चांगले सोर्सेस आपल्याला वापरावे लागतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर आपण विभाग दुसरा बघतोय. त्याच्यानंतर आपल्याला इथं विभाग दुसऱ्यामध्ये पुढचा पार्ट बघायचा आहे. मॉस्कोची मोहीम आहे, प्रशियाशी युद्ध आहे, मित्रसंघाशी युद्ध आहे, नेपोलियनचा अखेरचा काळ जो आहे त्याच्याबद्दल पण आपल्याला एखादा क्वेश्चन बनू शकतो. नेपोलियनचं पतन का झालं, क्रांतिपुत्र नेपोलियन, नेपोलियनचं मूल्यमापन आणि नेपोलियनच्या युगाचं महत्त्व. तर मूल्यमापन, महत्त्व अशा पॉईंट्सवरती क्वेश्चनची संख्या खूप जास्त असते, कारण ॲन्सर रायटिंगमध्ये खूप काही तुम्ही तिथं लिहू शकता. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे ब्रिटिश लोकशाहीचे राजकारण आणि पार्लमेंटच्या सुधारणा. ठीक आहे, ओके. तर इथं जर आपण बघितलं तर पार्लमेंट पद्धतीची सुरुवात, पार्लमेंटचे सुधारक कोण होते, सुधारणावादाला चालना कशी मिळाली, मुक्त व्यापाराचे समर्थक आणि चार्टिस्ट चळवळ, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर हे चौथ्या टॉपिकमध्ये आपला भाग आपल्याला करावा लागतो. ठीक आहे, इथं आपला विभाग तिसरा संपतो आणि आपला विभाग दुसरा संपतो आणि तिसरा चालू होतो औद्योगिकीकरण. ठीक आहे, याच्यामध्ये जर आपण बघितलं औद्योगिकीकरण हा जो विभाग आहे तर इथं तुम्हाला इंग्लंडमधली औद्योगिक क्रांती अभ्यासावी लागते. क्वेश्चन खूप सोपे विचारले जातात त्याच्यावरती. तर इंग्लंडमधली औद्योगिक क्रांती आणि तिची कारणे आणि परिणाम काय झाले. ठीक आहे, ओके. तर औद्योगिक क्रांती याच्यावरती जर क्वेश्चन आला तर इंट्रोमध्ये तुम्हाला औद्योगिक क्रांती म्हणजे काय अर्थ सांगूनच उत्तर द्यायचं असतं. इंग्लंडमधल्या क्रांतीची सुरुवात कशी झाली, औद्योगिक क्रांतीची वैज्ञानिक पार्श्वभूमी काय होती, शेती क्षेत्रातील महत्त्वाचे बदल काय झाले, औद्योगिक क्रांती, कापड उद्योगामधील प्रगती, वाफेचे इंजिन असेल, एक नवीन शक्ती, पोलाद उद्योगामध्ये नवीन तंत्रज्ञान, त्याच्यानंतर नवतंत्रज्ञानापासून रस्ते आणि कालवे निर्मिती, वाहतूक क्षेत्रातील नवीन शोध, हे सगळं आपल्याला कुठं अभ्यासावं लागतं, या तिसऱ्या विभागामध्ये औद्योगिक क्रांतीमध्ये अभ्यासावं लागतं. इव्हन तुम्हाला इंग्लंडमधल्या औद्योगिक क्रांतीवरती या सगळ्या सब पॉईंटमधून कोणताही क्वेश्चन इथं बनू शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट आपण बघूया. नेक्स्ट आहे दूरसंचार. औद्योगिक क्रांतीमध्ये दूरसंचार क्षेत्र जे आहे तर या दूरसंचार क्षेत्रामध्ये एकच मिनिट थांबा, झूम करते म्हणजे तुम्हाला दिसून येईल. तर इथं नवे प्रयोग आणि शोध काय लागले गेले किंवा औद्योगिक क्रांती म्हणजे काय ते सांगून इंग्लंडमधल्या औद्योगिक क्रांतीचे जगावरती झालेले परिणाम स्पष्ट करा. मग परिणाम तुम्हाला सामाजिक सांगावे लागतील, राजकीय पण सांगावे लागतील. ओके, आणि तत्वप्रणालीवर होणारे परिणाम हे सगळं आपल्याला तिथं लिहावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक येतो याच्यामध्ये अमेरिका, जर्मनी, रशिया आणि जपानमधील औद्योगिकीकरण. तर इथं अमेरिका, जर्मनी, रशिया आणि जपान या चारही ठिकाणचा औद्योगिकीकरणाबद्दलची इन्फॉर्मेशन आपल्याला अभ्यासावी लागते. त्याच्यानंतर सोव्हिएत रशिया आणि चीनमधील समाजवादी औद्योगिकीकरण आहे. तर सोव्हिएत रशियामध्ये औद्योगिकीकरण, चीनमधलं औद्योगिकीकरण, चीनमधला शेती विकास, चीनमधला औद्योगिक विकास, तर हे कम्पॅरेटिव्हली तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर येतो विभाग चौथा, राष्ट्र राज्य व्यवस्था. तर याच्यामध्ये आता राष्ट्रवादाचा उदय कधी झाला? 19व्या शतकामध्ये, बरोबर. त्याच्यावरती क्वेश्चन फार चांगले विचारतात. राष्ट्रवादाच्या उदयाची पार्श्वभूमी सांगून राष्ट्रवादाचा उदय कसा झाला ते स्पष्ट करा. उदारमतवाद म्हणजे काय, उदारमतवाद, राष्ट्रवाद आणि लोकशाही यांचा संबंध स्पष्ट करा. हिंसक राष्ट्रवाद म्हणजे काय, शांततेचा काळ आहे, संसदीय संस्थांची निर्मिती आहे. तर हा भाग खूप सोपा आहे, पण क्वेश्चन खूप जास्त विचारले जातात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर इटली आणि जर्मनीमधील राष्ट्रवाद. ठीक आहे, इथं आपण राष्ट्रवाद म्हणजे काय बघितलं, राष्ट्रवादाची पार्श्वभूमी बघितली. इथं तुम्हाला इटली आणि जर्मनीमधला राष्ट्रवाद दिलेला आहे, त्याची पार्श्वभूमी, इटलीचं एकीकरण असेल, इटलीच्या एकीकरणामधील अडचणी असतील, एकीकरणाला पोषक असलेल्या बाबी आहेत, एकीकरणासाठी वास्तववादी दृष्टिकोन आहे, तिसऱ्या नेपोलियनचं सहकार्य, मध्य इटलीचं एकीकरण, नेपल्स आणि सिसिलीचं विलिनीकरण आहे. तर हे सगळं आपल्याला कुठं अभ्यासावं लागतं? इटली आणि जपानमधील जो राष्ट्रवाद आहे त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला इथं दिलेलं आहे इटलीच्या एकीकरणाचा शेवटचा टप्पा कोणता होता, जर्मन साम्राज्याची स्थापना कशी झाली, एकीकरणातील जे प्रतिकूल घटक आहेत त्या घटकांबद्दल तुम्हाला इथं दिलेलं आहे. पहिल्या विल्यमच्या लष्करी सुधारणा काय होत्या, जर्मनीच्या एकीकरणाचे सूत्रधार कोण होते, चान्सलर बिस्मार्कबद्दल विचारलं जाऊ शकतं. जो तिसरा टप्पा आहे फ्रान्स प्रशियाचं युद्ध आणि फायनली एकीकरणाचं मूल्यमापन. हे सगळं तुमच्यासाठी नवीन आहे, पण हिस्ट्री ऑप्शनमध्ये आपल्याला हे सगळं बघावं लागतं. ठीक आहे, ओके.
चला नेक्स्ट बघा, राष्ट्रांच्या उदयामुळं साम्राज्यांचं विघटन. राष्ट्रांचा उदय झाल्यामुळं काय झालं, साम्राज्यांचं विघटन कसं झालं? तर याच्यामध्ये आपल्याला ग्रीसचं स्वातंत्र्ययुद्ध, ग्रीसला पूर्ण स्वातंत्र्य मिळालं आणि बेल्जियमचं स्वातंत्र्ययुद्ध हे आपल्याला इथं अभ्यासावं लागतं. ठीक आहे. त्याच्यानंतर येतो आपला विभाग पाचवा, साम्राज्यवाद आणि वसाहतवाद. तर याच्यामध्ये वसाहत व्यवस्था व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. नव्या जगाचं शोषण असेल, वसाहतवाद म्हणजे नव्या जगाचं शोषण, बरोबर. आफ्रिकेमधला युरोपियन साम्राज्यवाद, पॅसिफिक प्रदेशातील युरोपियन साम्राज्य विस्तार, मध्य आणि पश्चिम आशियामधील साम्राज्य विस्तार, युरोपियन सत्तांचा अतिपूर्वेकडील साम्राज्य विस्तार आहे, अटलांटिक महासागर पार गुलामांचा व्यापार असेल, अमेरिकेतील गुलामगिरीची प्रथा आहे, आशियातील पराजित देशाकडून खंडण्या, भारताबद्दल आपल्या ईस्ट इंडिया कंपनीवर सरकारी नियंत्रण आहे, चीन आहे, त्याच्यानंतर ब्रिटिश आणि चीन यांचे संबंध असतील, पहिलं अफूयुद्ध, ब्रिटन आणि चीनचं युद्ध, हे सगळं आपण इथं अभ्यासतो. ओके, क्लिअर. म्हणजे हे बऱ्यापैकी थोडंसं आपण अभ्यासलेलं असतं, पण जगाचा इतिहास म्हणून आपण हे थोडंसं आपल्याकडून राहून जातं. ठीक आहे, ओके, क्लिअर. जस्ट एक मिनिट थांबा. चला नेक्स्ट पार्ट बघा. नेक्स्ट आहे याच्यामध्ये वसाहतवाद आपण बघतोय. याच्यामध्ये इतर देशांशी केलेले जे करार आहेत, इतर देशांशी केलेले करार, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे दुसरं अफूयुद्ध. ओके, चीन आणि अमेरिका यांचे संबंध, चीन आणि फ्रान्स यांचे संबंध, चीन आणि रशिया संबंध, जपान रशिया युद्ध, चीन आणि जपान यांचे संबंध, शोगुन व्यवस्थेबद्दल क्वेश्चन विचारलेले आहेत, चीन जपान युद्ध, इंग्लंड जपान करार का आहे, रशिया जपान युद्ध, पहिलं महायुद्ध आणि जपानची भूमिका, अमेरिका जपान वाढते मतभेद. तर लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, या पुस्तकाची इंडेक्स जेव्हा तुम्ही बघताय तेव्हा बघितल्यानंतर UPSCचे क्वेश्चन पेपर तुम्हाला बघायचे आहेत, जिओग्राफी सॉरी हिस्ट्री ऑप्शनलचे, सोबतच GSचे पण बघा, तिथं पण जगाच्या इतिहासावरती क्वेश्चन राहतात. तर इथून तुमचे किती पॉईंट कव्हर होत आहेत ते तुम्ही चेक करा. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे इथं साम्राज्यांचे प्रकार, वसाहतींसह साम्राज्यांचे प्रकार आणि वसाहतींच्या शिवाय साम्राज्याचे प्रकार. ठीक आहे, तर याच्यामध्ये साम्राज्य निर्मितीची प्रवृत्ती आहे, साम्राज्यामधील व्यवस्था आहे, अव्यवस्था आहे, ब्रिटिश साम्राज्याची उभारणी, लॅटिन अमेरिका, दक्षिण अमेरिका, इंडोनेशिया, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलिया, हा सगळा भाग आपल्याला इथं अभ्यासावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा टॉपिक आहे साम्राज्यवाद, मुक्त व्यापार आणि नवसाम्राज्यवाद. तर हे विचारलेत क्वेश्चन, साम्राज्यवाद, नवसाम्राज्यवाद, शासनाचं व्यापारावरील नियंत्रण असेल, मुक्त व्यापाराचं धोरण काय आहे, नवसाम्राज्यवाद म्हणजे काय वगैरे वगैरे, हा सगळा पार्ट आपल्याला इथं अभ्यासावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे विभाग सहावा. तर इथं राज्यक्रांती आणि प्रतिराज्यक्रांती. ठीक आहे, राज्यक्रांती आणि प्रतिराज्यक्रांती. तर 19व्या शतकातील युरोपमधील राज्यक्रांत्या ज्या झालेल्या आहेत त्या जुलै 1830 फ्रेंच राज्यक्रांती, 1848 फ्रेंच क्रांती, टाईमलाईन लक्षात ठेवा, 1848मधील युरोपमधील क्रांत्या, त्याच्यानंतर क्रांतीवरील युरोपातील प्रतिक्रिया, 1848च्या क्रांतीचे परिणाम, हे सगळं आपल्याला इथं अभ्यासावं लागतं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा आपल्याला पुढचा पार्ट इथं दिलेला आहे पुस्तकामध्ये, रशियन राज्यक्रांती. क्वेश्चन आलेत का? आले. तुम्ही क्वेश्चन पेपर बघा आणि मग तुम्ही इथं क्रॉस चेक करा. ठीक आहे. तर 1917 ते 1921 राज्यक्रांतीपूर्वीची रशियामधली राजकीय परिस्थिती कशी होती, रशियामध्ये राज्यक्रांती झाली त्याच्यानंतरची परिस्थिती कशी होती, क्रांती आणि झारशाहीचा अस्त कसा झाला, 1917मध्ये बोल्शेविक क्रांती असेल, रशियातील आर्थिक पुनर्रचना असेल, हे सगळं आपल्याला कुठं अभ्यासायचं आहे, रशियन राज्यक्रांतीमध्ये अभ्यासायचं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर फॅसिस्ट प्रतिक्रांती इटली आणि जर्मनी. तर इथं इटलीमध्ये फॅसिस्ट हुकुमशाहीची स्थापना कशी झाली, फॅसिस्ट कोण होते, फॅसिस्ट नेता मुसोलिनीचा उदय कसा झाला किंवा मुसोलिनीच्या हुकुमशाहीची स्थापना असेल, फॅसिस्ट तत्वे असतील, फॅसिस्ट युवक संघटना आहे, फॅसिस्ट अर्थव्यवस्थेची तत्वे असतील, राष्ट्रव्यापी संघटनावाद म्हणजे काय, निगम स्वरूपाचं राष्ट्र म्हणजे काय, किंवा अर्थव्यवस्था सुधारण्याचे प्रयत्न कसे झाले इथं फॅसिस्ट प्रतिक्रांतीमध्ये, फॅसिझममधील सांस्कृतिक तत्वे काय होती, जर्मनीमध्ये नाझीवादाची स्थापना कशी झाली, वायमर प्रजासत्ताक घटना असेल, हिटलर आणि नाझी पक्षाचा उदय असेल. ओके, तर हे सगळं आपल्याला याच्यामध्ये अभ्यासावं लागतं. वायमर प्रजासत्ताकाचा उदयासोबत अस्त पण अभ्यासावा लागतो, अस्त का झाला त्याची कारणं पण अभ्यासावी लागतात आणि हिटलरच्या अंतर्गत धोरणाची वैशिष्ट्य आणि नाझी जर्मनीच्या परराष्ट्र धोरणाची मूलतत्वे आपल्याला इथं अभ्यासावे लागतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण अभ्यासतो चीनची राज्यक्रांती 1949. सिंपल आहे, सगळीकडे आपण पहिल्यांदा काय करतो, पार्श्वभूमी अभ्यासतो, त्याच्यानंतर साम्यवाद्यांचा लॉंग मार्च आहे, प्रजासत्ताकाची स्थापना आहे, थोर नेता माओ त्से तुंग यांच्याबद्दल आपल्याला अभ्यासावं लागतं, बरोबर. तर बघा एवढे सगळे इथं तुम्हाला पॉईंट दिलेले आहेत. आता इथं पुस्तकामध्ये जर तुम्ही बघितलं ना, टोटल तुम्हाला इथं किती विभाग आहेत बघा. ओके, परिशिष्ट पण दिलेली आहे 2, ओके, बघा हा आपला सातवा विभाग आहे. ठीक आहे, विभाग सातवा. विभाग सातव्यामध्ये जर आपण बघितलं तर विभाग सातव्यामध्ये आपण काय अभ्यासतो? विभाग सातव्यामध्ये आपण जागतिक महायुद्ध अभ्यासतो, जे आपल्या ऑप्शनलसाठी पण इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, दोन्ही महायुद्धांचा सामाजिक समन्वयार्थ आहे. पहिल्या महायुद्धाची कारणे आणि परिणाम IMP आहे. परिस्थिती असेल, कारणे, युद्धखोरी, युद्धाला सुरुवात असेल, युद्धाचे आर्थिक परिणाम असतील, युद्धाचे सामाजिक परिणाम असतील. ठीक आहे, पहिलं महायुद्ध. त्याच्यानंतर सेम इथं तुम्हाला दुसरं महायुद्ध, दुसऱ्या महायुद्धाची पण राजकीय परिस्थिती, पार्श्वभूमी, कारणे, घटनाक्रम आणि राजकीय परिणाम खूप चांगल्या पद्धतीनं पुस्तकामध्ये तुम्हाला मांडून दिलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर विभाग आठवा येतो शीतयुद्ध. आहेत का क्वेश्चन? आहेत, तुम्ही UPSCचे क्वेश्चन पेपर काढून बघा. तर इथं दोन गटांचा उदय आहे. शीतयुद्धाचा अर्थस्वरूप आणि कारणे, शीतयुद्धाचे टप्पे, शीतयुद्धाचा अंत, हे सगळं तुम्हाला दोन महायुद्ध अभ्यासल्यानंतर अभ्यासावं लागतं. ठीक आहे, त्याच्यानंतर पश्चिम युरोपचं एकीकरण आणि साम्यवादी पूर्व युरोप आहे. जस्ट एक मिनिट थांबा. पश्चिम युरोपचं एकत्रीकरण, आर्थिक एकीकरणाशी निगडीत संघटना, मॉस्ट्रिच करार आणि युरोपीय एकी, साम्यवादी पूर्व युरोपचं एकीकरण, पूर्व युरोपचं लष्करी आणि राजकीय एकीकरण. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या जगाचा उदय आणि अलिप्ततावाद. तिसरं जग, अलिप्ततावाद असेल, अलिप्ततावादाचे प्रयोजन आहे, राष्ट्रगटाच्या शिखर परिषदा असतील आणि अलिप्त राष्ट्र चळवळीचा भविष्यकाळ आपल्याला इथं अभ्यासावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघ आणि मतभेदांचं निराकरण. बघा, सुरुवातीच्या काळातील प्रयत्न, संयुक्त राष्ट्रसंघ सदस्यत्व, इतर प्रमुख मुद्दे आहेत, त्यांचे प्रमुख भाग असतील, सभा आहेत, कर्तव्य आहेत, सुरक्षा समिती, आर्थिक सामाजिक समिती, हे सगळं आपल्याला इथं अभ्यासावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे आपला. त्याच्यानंतर विश्वस्त समिती आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय, सचिवालय, संयुक्त राष्ट्रसंघाच्या प्रमुख विशेष संस्था आहेत. त्याच्यानंतर मतभेदाचं निराकरण, संयुक्त राष्ट्रसंघासमोर आलेले तंटे आणि त्यांच्या कार्याचं मूल्यमापन. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर विभाग नववा येतो वसाहतींची मुक्तता. याच्यामध्ये लॅटिन अमेरिका, लॅटिन अमेरिकेतला उठाव आहे, लॅटिन अमेरिकेसमोरच्या तीन मूलभूत समस्या आहेत आणि लॅटिन अमेरिकेतील सांस्कृतिक प्रगती हा भाग इथं आपल्याला कव्हर करावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर अरब जगात इजिप्त, इथं तुम्हाला अरब संस्कृती, अरबांचं कुतूहल, अरब राष्ट्रवादाचा मूलाधार, इजिप्तचं स्वातंत्र्य आणि इजिप्तमधील सुधारणा असतील, मोहम्मद अलीची कारकीर्द आहे, लंडन परिषद आहे, सईद पाशाबद्दल इस्माईल पाशा आहे, तौफिक पाशा, अरबी बेचा उठाव आहे, पहिलं महायुद्ध, झगलूल पाशा आहे, लंडन करार, हा सगळा पार्ट जो आहे तो हा सगळा पार्ट आपल्याला इथं अभ्यासावा लागतो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आपल्याला इथं अभ्यासावं लागतं दुसरं महायुद्ध आणि इजिप्तची भूमिका. ठीक आहे, ओके. सशस्त्र उठाव आणि नासरचं आगमन आहे, सुएझ कालव्याचं राष्ट्रीयकरण आहे, अरब राष्ट्रवादाचा उदय आहे, अरब लीगची स्थापना आहे आणि अरब एकजुटीचे इतर प्रयत्न पण आपल्याला इथं अभ्यासावे लागतात. ओके, त्याच्यानंतर तिसरा टॉपिक येतो दक्षिण आफ्रिका. आपण जगाचा इतिहास अभ्यासतोय, बरोबर. दक्षिण आफ्रिका वंशवाद ते लोकशाही. तर इथं युरोपियन साम्राज्यवादाचा आफ्रिकेत विस्तार असेल, आफ्रिकेतील वसाहतींचा भूतकाळ आहे, आफ्रिकेत राष्ट्रवादाचा उदय आहे, आफ्रिकेतील साम्राज्यवादाचा विस्तार आहे, दक्षिण आफ्रिकेतील स्वतंत्र देशासमोर समस्या आहेत आणि आफ्रिकन एकता संघटन हा पार्ट आपल्याला इथे अभ्यासावा लागतो. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, त्याच्यानंतर येतो आग्नेय आशिया, व्हिएतनाम. तर इथं व्हिएतनाम, आग्नेय आशियामधले भारतीय आणि चीनी प्रभाव आधी आपल्याला अभ्यासावा लागतो. त्याच्यानंतर पाश्चात्यांच्या आगमनापूर्वीचा आग्नेय आशिया, आग्नेय आशियामध्ये पाश्चात्यांचं आगमन, इंडोनेशियामधील परकीय सत्ता, इंडो चायना आणि व्हिएतनाम, इंडो चायनामध्ये फ्रेंचांची सत्ता आणि व्हिएतनाम सरकारची स्थापना आपल्याला इथं अभ्यासावी लागते. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आपण येतो विभाग दहाव्याकडे, जिथं तुम्हाला ब्रिटिश, फ्रेंच, डच साम्राज्यांचा विलय अभ्यासावा लागतो, ज्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे परिवर्तन झालेलं आहे, ब्रिटिश वसाहती, फ्रेंच वसाहती, डच वसाहती, वसाहतींमधली स्वातंत्र्ययुद्ध, स्वातंत्र्य चळवळीमधले टप्पे इथं आपल्याला अभ्यासावे लागतात. ठीक आहे, त्याच्यानंतर लॅटिन अमेरिका, आफ्रिका यांच्या विकासाच्या प्रक्रियेतले प्रतिकूल घटक. इथं तुम्हाला मंद विकास, अमेरिका आणि लॅटिन अमेरिका, लॅटिन अमेरिकेतील वामपंथी कल असेल, आफ्रिकेच्या विकासातील प्रतिकूल घटक असतील, हे अभ्यासावे लागतात. विभाग 11वा येतो युरोपचं एकीकरण, ज्याच्यामध्ये नाटोबद्दल जास्त क्वेश्चन येतात, युरोपियन समुदायाबद्दल पण क्वेश्चन विचारले जातात. आणि त्याच्यानंतर युरोपियन समुदायाचं युरोपियन संघटनेमध्ये कसं परिवर्तन झालं, विस्तार कसा झाला आणि स्पेशली युरोपियन युनियन आणि आपल्या भारताबद्दल तुम्हाला क्वेश्चन इथं बनवू शकतात. त्याच्यानंतर येतो विभाग 12वा. विभाग 12व्यामध्ये तुम्हाला सोव्हिएत युनियनचं विघटन आणि एकध्रुवीय जगाबद्दल दिलेलं आहे. सोव्हिएत युनियन आणि तिथला साम्यवादाचा ऱ्हास जो 1985 ते 1991चा टाइम पिरियड आहे. इथं पार्श्वभूमी, रशियन साम्राज्यवाद, रशियाच्या विघटनाची कारणे, सोव्हिएत रशियाच्या विघटनाचे परिणाम आपल्याला अभ्यासावे लागतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पूर्व युरोपातील राजकीय परिवर्तन आहे, विचारलं जाऊ शकतं, तर तिथं तुम्हाला हे सगळं लिहावं लागतं. पूर्व Germany, Poland, Romania, Czechoslovakia, Hungary, Albania आणि बल्गेरियाबद्दल. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर शीतयुद्धाची समाप्ती आणि अमेरिकेचं निरंकुश वर्चस्व कशा प्रकारे. ओके, आणि त्याच्यानंतर जागतिकीकरणाकडे वाटचाल. स्पेशली इथं जागतिकीकरणाकडे वाटचालमध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे, आपल्या भारताबद्दल अभ्यासायचं आहे आणि मिखाईल गोर्बाचेव आणि सोव्हिएत रशियाचं विघटन आपल्याला अभ्यासावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर अशा पद्धतीने पुस्तकाची मांडणी खूप चांगली केलेली आहे आणि शेवटी तुम्हाला परिशिष्ट दिलेली आहेत, जसं की फ्रेंच राज्यक्रांतीचा परिणाम आहे, कारखाना पद्धत, शीतयुद्ध, त्याच्यानंतर थोडासा आढावा म्हणून सिंहावलोकन दिलेलं आहे आणि शेवटी कालक्रमानुसार महत्त्वाच्या घटना दिलेल्या आहेत. तर हिस्ट्री ऑप्शनल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक परिपूर्ण आहेच. सोबतच पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी आणि सेटनेट देणारे विद्यार्थी, सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. तर सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.